अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राष्ट्रवादी काँग्रेसने सर्वसामान्य रस्त्यावरच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन सन्मान केलेला आहे. आता त्यांना सभागृहात पाठवण्याचं काम हातकणंगलेकरांचं आहे. राष्ट्रवादीला संधी द्या, हातकणंगलेचा स्वर्ग करून दाखवतो, असे आवाहन व विश्वास वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना नामदार मुश्रीफ म्हणाले की सत्ता ही उपभोगण्यासाठी नसते, तर जनतेचे निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेचा वापर करणे अपेक्षित आहे आणि राष्ट्रवादीचे सर्व शिलेदार ते काम प्रामाणिकपणे पार पाडतील असा मला विश्वास आहे. तीस वर्षे आमदार, बावीस वर्षे मंत्री या काळात अनेक लोकहिताच्या योजना राज्यात यशस्वी करून दाखवलेल्या आहेत. गरिबांना मोफत उपचार असू देत, बांधकाम कामगारांना संरक्षण, तेही शासनाच्या तिजोरीमधील एकही रुपया न घेता निधी गोळा केलेला आहे आणि याच माध्यमातून लाखो बांधकाम कामगारांना अनेक योजना सुरू झालेल्या आहेत. येथील समस्यांची मला चांगली जाणीव आहे. रस्ते, गटर या सुविधा तर देऊच, पण येथील अनेक वर्षांपासून लटकत राहिलेला पाण्याचा प्रश्न सत्ता दिल्यानंतर एक महिन्याच्या आत सोडवला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार दीपक कुन्नुरे यांच्यासह अकराही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार दीपक कुन्नुरे, शहराध्यक्ष अमित खोत, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष यासिन मुजावर, असगर मुजावर, हातकणंगले विधानसभा अध्यक्ष संभाजी पवार, सुहास जांभळे, हर्षवर्धन चव्हाण, अनिस मुजावर यांच्यासह अन्य मान्यवर प्रमुख उपस्थित होते. प्रतिनिधी रोहन साजणे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.